गुरटेंभी येथे जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. जय बजरंगबली गाव विकास समिती गुरटेंभी व स्वदेश फाउंडेशन यांच्या मार्गदर्शनाखाली जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून महिला दिन सुरुवात केली. महिला दिनानिमित्ताने महिलांनी संगीत खुर्ची खेळ खेळले. खेळात जिंकलेल्या महिलांना गाव विकास समितीकडून एक किलो साखर व अर्धा लिटर तेल देण्यात आले. या कार्यक्रमासाठी बाऱ्हे ग्रामपंचायत सरपंच वैशाली गावित, उपसरपंच छबी वारडे, स्वदेश फाउंडेशनचे समन्वयक कल्पना महाले, समन्वयक अरुण सुभर, समन्वयक तुकाराम बोरसे, जय बजरंगबली गाव विकास समिती गुरटेंभी सर्व मेंबर तसेच गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. उलगुलान टुडे न्यूजसाठी नंदराज भिवसन, गुरटेंभी.